ज्या ज्यावेळी या पृथ्वीवरती पाप वाढलं, अन्याय अत्याचार वाढला, त्यावेळी भगवान विष्णू देवानं अवतार घेतला आणि या दुष्टांचा नाश केला. भगवान विष्णू देवानं 9 अवतार या धर्तीवरती घेतले. हिंदू धर्म पुराणानुसार भगवान विष्णूंचा 10वा अवतार म्हणजे कल्की अवतार. या कलयुगामध्ये भगवंत जन्म घेणार आहेत कल्की अवतार म्हणून. आणि या कलयुगाच्या कल्की अवताराची प्रतीक्षा आज सुद्धा 7 चिरंजीवी महापुरुष करत आहेत, भगवंताची वाट पाहत आहेत, भगवंताच्या दर्शनाची आच लावून बसलेले आहेत हे 7 चिरंजीवी. आणि आजच्या व्हिडिओमधून आपण या 7 चिरंजीवीची आणि कल्की अवताराची भेट कधी होणार, कुठं होणार याची रहस्यमय माहिती आज आपण जाणणार आहोत. त्यासाठी बांधवांनो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational story channel. Hindu पुराणानुसार पहिले जे चिरंजीवी ज्यांना म्हटलं जातं ते म्हणजे राम भक्त हनुमान. या आपल्या बजरंग बलींना चिरंजीव हे वरदान माता सीतेनं दिलेलं आहे. आणि भगवान श्रीरामांनी सांगितलं की या कलयुगाच्या शेवटपर्यंत धर्माचं रक्षण, रामकथेचा प्रचार करण्याची आज्ञा श्रीरामांनी बजरंग बली यांना दिली. आजही आपण पाहतो बजरंग बली जिवंत असल्याचं प्रमाण आपल्याला दिसतं, अनुभव येतो. अहो, महाभारताचा वनपर्व अध्याय 151 नुसार एकदा भीम द्रौपदीसाठी फुलं आणण्यासाठी गंधमादन पर्वतावर चाललेले होते आणि त्यावेळी बजरंग बलीची भेट त्या ठिकाणी झाली असं या ग्रंथामध्ये लिखित आहे. आणि असं सुद्धा सांगितलं जातं बांधवांनो, 41 वर्षानंतर प्रत्येक श्रीलंका या ठिकाणी मातंग लोकांच्या कबिल्यामध्ये ब्रह्मज्ञान देण्यासाठी आजही त्या ठिकाणी बजरंग बली येतात. तर बांधवांनो, कलयुगामध्ये ज्यावेळी पापांची सीमा वाढेल, पाप वाढेल, त्यावेळी कल्की अवतार या पृथ्वीवरती अवतरित होणार आहे भगवान श्रीहरींचा. आणि त्यावेळी बांधवांनो बजरंग बली परत कल्की अवतार म्हणजे श्रीरामांचं दर्शन घेणार आणि श्रीरामांनी दिलेलं जे वचन आहे त्यावेळी ते समाप्त होतंय की कलियुगाच्या शेवटपर्यंत तुम्ही राहा असं हनुमानाला त्या ठिकाणी श्रीरामांनी सांगितले. बांधवांनो, वचनातून मुक्त होतात आणि अशा प्रकारे बांधवांनो भेट त्या ठिकाणी होते श्रीरामांची. तर बांधवांनो, चिरंजीवीचा दुसरा अवतार म्हणजे परशुराम. या महापुरुषांच्या यादीमध्ये परशुराम यांच्या दुसऱ्या क्रमांकावर नाव येतं चिरंजीवी म्हणून. परशुराम भगवान विष्णूंचा 6वा अवतार आहे. आणि बांधवांनो, याचंही प्रमाण महाभारताच्या काळातलं मिळतं आपल्याला. परशुराम पितामह भीष्म, कर्ण गुरु आणि द्रोणाचार्य यांचे गुरु होते परशुराम.
पौराणिक कथेनुसार भगवान कल्कींचे गुरु हे परशुरामच असणार आहेत. महाभारताच्या काळामध्ये त्यांचा निवास महेंद्रगिरी पर्वतावर होता आणि आजच्या कलयुगामध्ये सुद्धा याच पर्वतावरती तपचार्या करत आहेत आणि या कल्की अवताराची वाट पाहत आहेत. आज सुद्धा 7 चिरंजीवीपैकी तिसरा अवतार म्हणजे बांधवांनो राजा बली. राजा बली हरिभक्त प्रल्हादाचे वंशज आहेत. त्यांनी आपल्या बलशक्तीनं तिन्ही लोकांच्यावरती विजय प्राप्त केला होता आणि त्यांना दानवीर सुद्धा म्हटलं जातं. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णुदेवानं राजा बलीची घमेंड तोडण्यासाठी वामन अवतार घेतला होता आणि एकदा श्रीहरी राजा बलीने एक मोठा यज्ञ केलता आणि या यज्ञाच्या वेळी ब्राह्मणाचं रूप घेऊन त्या ठिकाणी श्रीहरी आलते, म्हणजेच वामन अवतार. आणि त्या ठिकाणी बरेच ब्राह्मण लोक आलती. यज्ञ झाल्यानंतर राजा बली एक दान म्हणून प्रत्येक ब्राह्मणाला देत होता काहीतरी. शेवटी वामन अवताराची बारी आली दान मागण्याची. त्यावेळी वामन अवतार म्हणजेच भगवान श्रीहरी त्या ठिकाणी गेले आणि राजाला फक्त 3 पावलं जमीन मागितली. 3 पावलं जमीन हा शब्द ऐकल्यानंतर सगळे ब्राह्मण हसायला लागले. राजा बली सुद्धा त्या ठिकाणी म्हणाला की हे ब्राह्मण देवता मागताय तर काय, 3 पावलावर तुमची पावलं छोटी आहे, तुम्ही अजून काहीतरी मागा. आणि त्याच ठिकाणी क्षणार्धात या वामन अवतारानं भव्य असं रूप धारण केलं आणि बांधवांनो एका पावलात देवलोक, दुसऱ्या पावलात पृथ्वी आणि पाताळ लोक घेतलं दुसऱ्याच पावलात, आणि तिसरं पाऊल कोठे टाकू हे राजन, असं त्या ठिकाणी वामनदेव बोलले. आणि त्याच वेळी राजा बलीनं आपलं डोकं समोर केलं, डोकं टेकवलं पुढं, हे ब्राह्मण देवता तिसरं पाऊल माझ्या डोक्यावरती टाका. वामन देवानं तिसरं पाऊल राजा बलीच्या डोक्यावरती ठेवलं आणि राजाला पाताळामध्ये पाठवलं. आणि आजही त्या पाताळामध्ये बांधवांनो मुक्तीसाठी राजा बली कल्की अवताराची आजही वाट पाहत आहे. चौथं चिरंजीवी म्हणजे विभीषण. लंकाधिपती म्हटलं जातं. विभीषण हे फार मोठे रामभक्त होते. लंकापती रावणानं माता सीतेचं हरण केलं होतं आणि त्यावेळी बघा विभीषणानं आपल्या भावाला म्हणजे रावणाला समजावलं होतं की भगवान रामांचं शत्रुत्व करू नकोस तू. रावणाला सांगितलं. श्रीराम म्हणजे साक्षात विष्णुदेव आहेत. आणि बांधवांनो त्या ठिकाणी रावण रागवला आणि या रावणानं विभीषणाला लंकेतून बाहेर काढलं होतं. आणि नंतर विभीषण भगवान रामांच्या जवळ गेले सेवा करण्यासाठी आणि या दुष्ट अशा रावणाचा अधर्माचा नाश करण्यासाठी विभीषणाने त्या ठिकाणी साथ दिली. आणि त्याच वेळी प्रभू श्रीरामांनी विभीषणाला चिरंजीवी असं वरदान त्या ठिकाणी दिलं होतं की या कलयुगाच्या शेवटपर्यंत तुम्ही जिवंत राहणार असं वरदान दिलं. आणि बांधवांनो विभीषण जिवंत असल्याचं प्रमाण रामायण आणि महाभारताच्या काळात आपल्याला मिळतं. ज्यावेळी हे महाभारताचं युद्ध संपलं, युधिष्ठिर त्या ठिकाणी राजा झाला आणि राजा झाल्यानंतर यज्ञ केलता. त्या यज्ञाच्या वेळी बिभीषणाची मुलाखत त्या ठिकाणी झाली राजा युधिष्ठिरवर. आणि बांधवांना आजही या कल्की अवताराची वाट पाहत आहेत विभीषण, भगवंताच्या दर्शनाची आच लावून बसल्याचं, कारण कल्की अवताराचं दर्शन घेतल्यानंतर यांना मुक्ती मिळणार आहे या वचनातून. आता आपण पाहणार आहोत पाचवा अवतार, तो अश्वत्थामा, गुरु द्रोणाचार्यांचे पुत्र. आज सुद्धा या पृथ्वीवरती मुक्तीसाठी भटकत आहेत बघा. महाभारताच्या युद्धामध्ये या अश्वत्थामाने कौरवांची साथ दिली होती आणि महाभारताच्या शेवटी या अश्वत्थामानं ब्रह्मास्त्र सोडलं होतं पांडवांचा वंश नष्ट करण्यासाठी. पांडवांच्या सगळ्या मुलांना मारलं या अश्वत्थामानं आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी शाप दिला अश्वत्थाम्याला, तू भटकत फिरशील कलियुगाच्या शेवटपर्यंत आणि तोपर्यंत तू चिरंजीवी राहशील. आजही आपण पाहतो बांधवांनो, मध्य प्रदेशच्या अशीर जो गड एक किल्ला आहे आणि या किल्ल्यामध्ये प्राचीन शिवमंदिर आहे आणि या प्राचीन शिवमंदिरामध्ये दररोज अश्वत्थामा पूजेसाठी येतो. आपण ऐकलं सुद्धा असेल. आजही बांधवांनो अश्वत्थामा या कल्की अवताराची प्रतीक्षा करत आहे, कारण कल्की अवतारामध्ये भगवान श्रीहरींचं दर्शन झाल्यानंतर परत या अश्वत्थामाला मुक्ती मिळणार आहे. आणि बांधवांनो, भगवान शिवशंकराचा असा एक अवतार आहे की त्याची पूजा होत नाही बघा, कारण अश्वत्थामा हा भगवान शिवशंकराचा अवतार आहे. आणि ज्यावेळी कलयुगामध्ये बांधवांनो कल्की अवतार भगवंत घेणार आहेत, त्यावेळी बांधवांनो हा अश्वत्थामा त्या ठिकाणी दुष्टांचा नाश करण्यासाठी भगवंताला त्या ठिकाणी मदत करणार आहेत आणि नंतर पुढे अश्वत्थामाची पुढे पूजा होणार. या 7 चिरंजीवीपैकी बांधवांनो सहावा अवतार आपण पाहणार आहोत, तो म्हणजे महर्षी व्यास, सहावे चिरंजीवी. वेद व्यास नावानंही ओळखलं जातं. तर बांधवांनो महर्षी व्यासांनी 4 वेद, महाभारत, 18 पुराणं आणि भगवद्गीता लिहिली आहे. महर्षी व्यास यांनी कल्की अवताराच्या जन्माच्या अगोदर लिहिले बघा, कल्की अवतार जन्माला येणार आहे. फार मोठे तपस्वी महर्षी व्यास. आणि आज सुद्धा बांधवांनो भगवान कल्कींच्या दर्शनासाठी तपश्चर्या करत आहेत महर्षी व्यास. कल्कींची वाट पाहत आहेत आतुरतेने. नंतर त्यांना बांधवांनो चिरंजीवीमधून मुक्ती मिळणार आहे. आता शेवटचा अवतार कृपाचार्य, हा सातवा अवतार, चिरंजीवीचा शेवटचा अवतार. संस्कृत ग्रंथात त्यांना चिरंजीवी म्हटले. तर बांधवांनो अश्वत्थामाचे मामा कौरव पांडवाचे आचार्य यांना म्हटलं जातं. भागवतानुसार कृपाचार्यांची गणना दी सप्तऋषीमध्ये केली जाते. फार मोठी तपस्वी यांनी एवढी तपश्चर्या केली की आपल्या तपोबलाच्या सामर्थ्यानं चिरंजीव वरदान प्राप्त करून आणि बांधवांनो, या कलियुगामध्ये कृपाचार्य अधर्माचा नाश करण्यासाठी कल्कींची मदत करणार आहे आणि नंतरच बांधवांनो यांना मुक्ती मिळणार आहे. असं बांधवांनो, या कलियुगातले 7 चिरंजीवीची रहस्यमय माहिती खरंच आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटी बांधवांनो कमेंट म्हणून जय श्रीराम अशी कमेंट द्या, कारण बांधवांनो राम हेच अंतिम सत्य आहे. जय हिंद, जय भारत.